शेतकरी मित्रांनो, आपण इथं हळद चंद्राई इथं बघत आहात आणि ही जी हळद आहे ही हळद नॅचरल पद्धतीने इथं तयार केली आहे. नॅचरल पद्धत म्हणजे आपण या हळदीला इथं सुरुवातीला लागवड करताना साडेचार फुटाचे आपण बेड पाडले. साडेचार फुटाचे बेड पाडल्यानंतर त्या बेडवर आपण एकरी दोनशे किलो घनजीवामृत फेकून दिलेला आहे. हा दोन एकरचा प्लॉट आहे, घनजीवामृत दोनशे किलो. आणि त्याच्यानंतर त्या बेडवर दोन एक फुटाच्या काकऱ्या पाडून त्यात चार चार इंचावर सहा सहा इंचावर एक एक हळदीची शेंग असते कांडी, ती आपण इथं त्या काकरीमध्ये टोपलेली आहे आणि त्यावर माती टाकलेली आहे. त्याच्यानंतर साधारणतः त्याच्यावर पाणी ड्रीपने आपण सोडलेलं आहे. ड्रीपने पाणी सोडल्यानंतर सहा दिवसांनी परत आपण ड्रीपमधून जीवामृत सोडलं होतं एक टाकी एकरी. आणि त्यातून सहा दिवसांनी परत आपण देशी गाईचा आंबट ताक सहा सहा किलो एकरी सोडलेलं आहे. तर आज जी परिस्थिती आहे तर आज ही हळद अशा प्रकारची आहे. आणि आपली जी लागवड होती त्या लागवडीला तीन दिवस लागले आपल्याला, चौदा पंधरा सोळा जुलै. आणि सर्वात उशिरा पेरूनसुद्धा आज हळदीची लागवड करूनसुद्धा आज हळदीची पोझिशन अशी आहे. आणि आता आपल्याला शेवटचं जीवामृत हे आपण काल सोडलेलं आहे, एकरी एक टाकी दोनशे लिटरची. आणि अशा प्रकारे आजची पोझिशन हळदीची आहे. कारण आता हळद ही पानं सुकायला सुरुवात झाली, म्हणजे वरचे पानं जे आहेत हे पानं सुकायला सुरुवात झाली आणि ते पूर्ण पानं सुकून सर्व पानाच्या या जो अर्क असतो हे पानं सुकल्यानंतर अशा प्रकारे हे पानं सुकतात. आणि या सर्व अर्क या हे जो जेठा असतो हे दांड त्याचा पाठीमागून बघा अशा प्रकारे हे पूर्ण पाण्यातला पानातला अर्क या दांडीमध्ये येतो आणि या दांडीच्या शिरामधून हा पूर्ण अशा प्रकारे ज्या पानाच्या शिरा आहेत या सर्व शिरातला खताचा, सूर्यप्रकाशाचं जे नत्र, एन पी केचं प्रमाण, सूर्यप्रकाश हे जे आहे हे सर्व जे उपलब्ध साठा आहे पानातला पूर्ण अशा शिराद्वारे या दांडीमध्ये येतो आणि या दांडीमधून मेन दांडीत जातो आणि तेथून आपल्याला तो पूर्ण अर्क जो आहे हा या दांडीमध्ये येतो आणि या दांडीमधून हा बुंध्यामध्ये जातो, इथं बुंध्यामध्ये. आणि या बुंध्यामध्ये हा पूर्ण अर्क गेल्यानंतर तो आपला जेठा असतो, जेठामध्ये जातो. जेठ्यामधून सर्व शेंगांना तो परिपूर्ण मिळून जातो. शेंगा लांब होणे, जाड होणे, परिपक्व होणे अशा प्रकारे इथं नियोजन आपल्याला दिसून येईल. तर अशा प्रकारे पूर्ण अर्क इथं गेलेला आपल्याला जाणवेल. आणि आता पानं वाळायला सुरुवात होईल, कारण आता हळदीचं शेवटचं पाणी आपण दिलेलं आहे. तर आता हळदीला पाणी द्यायची गरज नाही. हळद परिपूर्ण आपल्याला आता बिना पानाची सोडायची आहे, कारण पूर्ण पानं वाळू द्यायची आहेत. आणि पूर्ण पानं वाळू देण्यासाठी कमीत कमी आपल्याला आज वीस जानेवारी दोन हजार चोवीस आजपासून आपल्याला साधारणतः अडीच महिने लागतात पूर्ण पानं वाळू देण्यासाठी. पूर्ण पानं वाळतात, इथं सर्व शेत सपाट दिसेल आपल्याला. पूर्ण त्या दोन्ही बेडच्या आतमध्ये नालीमध्ये पूर्ण पाणी अशी जमा होतील पानं आणि काही बेडवर राहतील. पूर्ण कडबा झालेला दिसेल पानांचा. नंतर ते कापायचा आणि कुठंतरी आपल्याला एखाद्या लिंबाच्या झाडाखाली आणून ढीग मारायचा, त्याच्यावर पाणी मारायचं, पोत्याने झाकून ठेवायचं, त्याचं खत होऊन जाईल. आणि नंतर आपण इथं हळद काढायला सुरुवात करायची. अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन करायचं आहे.